live माझा आजचा नाईट ड्युटी या ठिकाणी टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत टाकलेले आहे. हे बघा, अतिशय सुनसान स्मशान शांतता म्हणलं तरी चालेल. उजनी धरण महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं धरण उजनी धरण हे किती दिवस झालं या ठिकाणी बांधलंय बघा. आणि आमचे गावातले बरीच लोक या उजनी धरण बांधण्याच्या व्यवस्थेत त्या ठिकाणी होती आणि हे उजनी धरण बांधल्यापासून त्या ठिकाणी अनेक जण याच सोलापूर जिल्ह्यातील अनेक माणसं या ठिकाणी कामाला होती. आपण बघू शकता, ह्याच्यावरच अख्खा सोलापूर जिल्हा या ठिकाणी आपल्या शेतीला सुजलम सुफलम करण्यासाठी महत्त्वाचा परिसर म्हणजे हा उजनी धरणाचा परिसर. या उजनी धरणाच्या आवाक्यामध्ये येणारी सर्व गावं, सर्व तालुकं या ठिकाणी बघा पाण्याने इतकं सुजलम सुफलम केलेले आहे जनता ही परिसर. कारण की अनेक जिल्ह्यामध्ये पाण्याचा प्रसंगच नाही, पाणीच नाही. त्यामुळे पाणी नसल्यामुळे शेती ओसाड पडली आहे, शेती पिकवली जात नाही. आणि ह्याच्या 5-7 महिन्या अगोदर, 4-5 महिन्या अगोदर जर बघितलं तर ही परिस्थिती अगदी निकृष्ट दर्जाची होती. कारण की पाणी बघा हे ह्या इथपर्यंत आलेलं आहे, अतिशय जवळ आलंय पाणी, ओढी वगैरे. आणि या पाणी भरपूर प्रचंड साठा वाढलाय, परंतु महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं धरण आहे. परंतु या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी बघा पाणी अतिशय घाण आहे. कारण की याच्यामध्ये अनेक काय हे ठेवलं जात आहे, पाणी सोडलं जात आहे अनेक कारखान्यांचं, अनेक मोठ्या मोठ्या उद्योगांचं, आणि पाणी प्रदूषित होत आहे. त्याच्यामुळे अतिशय वेगळा विषय होतोय. आणि या जामोल जाधव साहेब हाय. अविनाश निकम धन्यवाद. दीपक भोंग साहेब, या ठिकाणी बघा पाणी सोडलं जातंय. घाण पाणी, प्रदूषित पाणी मस्त फिल्टर होऊन जातंय सोलापूरला, परंतु त्या ठिकाणी हे फिल्टर झालेलं पाणी कितपत योग्य आहे हे पण महत्त्वाचं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनतेला कृपया करून विनंती आहे की या शुद्ध पाण्यात तुम्ही अशुद्ध पाणी मिक्स करू नका, जेणेकरून मानवी जीवनाला धोका निर्माण होईल. हे बघा पाणी किती आहे. आम्ही लहान लहान होतो त्यावेळेस याच उजनी धरणाच्या कॅनलमध्ये पाणी येत असलेलं पाणी आम्ही प्यायचो आणि ते शुद्ध होतं, चांगलं होतं, आरोग्याला कुठली बाधा होत नव्हती, काय नव्हती. परंतु आत्ता बघितलं तर त्या ठिकाणी अक्षरशः लांबूनच 100 मीटर अंतरावर या पाण्याचा अतिशय घाण असा वास येतो, दुर्गंधी येते. आणि या उजनी धरणाच्या या वरच्या भागावर महाराष्ट्र पोलीस सदैव तैनात असतात बघा. धन्यवाद मित्र हो.